हाय दादा, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. हो दादा, जेवण झालंय, पण लग्नाचे ब्लाऊज घेतलेले आहेत अर्जंट. रात्र डोक्यावर घ्यावं लागणार आहे. दिवसभर चालूच आहे. पण आमच्याकडं 14 एप्रिलला बाटलेली होती, तर कालपर्यंत 14 एप्रिलचेच ब्लाऊज होते. काल त्यांची 18 तारखेला 14 एप्रिल साजरी झाली, त्याच्यामुळे लग्नाच्या ब्लाऊजला जास्त वेळ झाला. अरे म्हातारी, जेवण वगैरे काय दिलं का? म्हातारी जाईना रुसून बघून राहिली टीव्ही जेवण करून. बंद्याची वाट लावल.
समर दादा, हे समीर दादा, इतकी वाईट वाटते का ताई तुम्हाला की जेवण देणार नाही? ताईलाच भेटत नाही ते बघा आधी. मी मोबाईल इथं पॅक केलेलं आहे आणि त्यांचं चाललंय मागं टीव्ही बघणं. ते पहा आवाज भक्तीनं टीव्हीचं चॅनल बदललं. <laughs> ते पण द्यायच्या आज ना तेच टीव्हीसाठी कसा डांगूर चालू आहे. म्हातारीला उन्हात बाहेर फिरू नका देऊ, थंड वगैरे खायला देत जा. आहे ना, फ्रीजचं पाणी आहे, फळ वगैरे चालतात. <laughs> समीर दादा, तुम्ही आमच्या घरी या, तेव्हा तुम्हाला कळेल. <laughs> एवढी तुम्हाला काळजी आहे ना, तर इथं या आणि भेटून जा. <coughs> नमस्कार मीनाक्षी ताई. नमस्कार ताई साहेब. आमच्या ताई साहेबांचं पेमेंट येणार आहे. युट्यूब फॅमिलीकडून अभिनंदन. धन्यवाद ताई साहेब, धन्यवाद. नमस्कार ताई, जेवण झाले का? Like done. ताई, तुमचे सबस्क्रायबर मला तरी वाटतं की आतापर्यंत 10-20 हजार सबस्क्रायबर व्हायला पाहिजे होते. आणि विद्याताईचं काय चाललंय? जेवण वगैरे झालं का? पेमेंट विषयी एक व्हिडिओ बनवा पेमेंट आल्यानंतर. ओके ताई, धन्यवाद. आणि रविदादा म्हणतात हाय, 2 नंबर लाईक केलं. कशा आहेत ताई तुम्ही? आम्ही मस्त. तुम्ही कसे आहात रविदादा? झालं का जेवण? हो, जेवण झाले, पण लग्नाचे ब्लाऊज आहे. सर्व आपल्या यूट्यूब फॅमिलीचे मनापासून नमस्कार. हो, त्या दिवशीच मी सर्वांचे ना मनापासून धन्यवाद पण मानले आणि मेसेज आला तर मी सर्वांचा एक म्हणजे छोटासा तसा व्हिडिओ बनवला आहे, पण <laughs> काहींना बघितला आहे, काहींनी नाही बघितला, कारण लॉंग व्हिडिओ कोणीही बघत नाही. आता आपल्याला लॉंग व्हिडिओच सुरू करायला लागणार आहे, कारण शॉर्ट व्हिडिओचं काहीच नसतं. ताई निळे द्या, रवी दादाला सपोर्ट करते. ओके. जेवण झालं का विद्याताई, मनीषा ताई, हे मीनाक्षीताई आणि रवी दादा, जेवण झालं का?
मीनाक्षी ताई नमस्कार, सपोर्ट करा. हो, सपोर्ट करा एकमेकांना. आणि विद्याताई एकदा बघा. रवी दादा, मी आजच बघते बहुतेक तुम्हाला माझ्या लाईव्हला. बोला समाधान दादा नमस्कार, श्री स्वामी समर्थ. जेवण झालंय का? रवी नमस्कार. आणि मीनाक्षी ताई, तुमचे ना फोटोवरचे जास्तीत जास्त व्हिडिओ आहेत. मी भरपूर व्हिडिओ बघितले, कमेंट नाही होऊ शकत. एखाद्या तुमच्या रेसिपीच्या किंवा त्या लॉंग व्हिडिओला केले केले, पण मी व्हिडिओ बघते, पण कमेंटचा काही हे नाही आहे. पण तुम्ही फोटोपेक्षा आपले रिअलमध्ये शेतातले वगैरे व्हिडिओ जास्त बनवत जा. जास्त शॉर्ट व्हिडिओना पण भरपूर सबस्क्रायबर वाढतात. भाऊ कुठून बोलता? मी बुलढाण्याहून बोलते दादा. माझी मशीन पण खूप आवाज येते. मी मीनाक्षी ताईच्या लाईव्हवरून तुम्हाला सब केलं होतं. ओके दादा, ओके ओके, चालतंय. कमेंट करा, मी येऊन जाईल तुमच्या चॅनलवरती. लाईव्हचं नाही सांगू शकत नाही, तर तुम्ही बघा. आता रात्र आहे, पण माझं काम चालूच आहे आणि मी लाईव्ह बंद केलेली आहे, पण आज आता जागरण करायचं आहे त्याच्यामुळं. आता हे फोन पण आलाय आता तुम्हाला. माझी रात्री 8 वाजता असते रोज. ओके दादा. तुम्ही आता $10 झाले म्हटल्यावर तुम्ही आता ॲडसन पिनचा अप्लाय करून द्या. तो फॉर्म भरून टाका एकदा. बाबू दादा म्हणतात नमस्कार. नमस्कार दादा श्री नमस्कार. आणि सर्वांनी पटापट लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करायचं कुणीही सोडू नका. रवी दादा सपोर्ट केला आहे. रवी दादा, ताईनं तुम्हाला सपोर्ट केला आहे. आणि समाधान दादा, पहिले तुम्ही आता ॲडसन अकाउंटचं. Thanks विद्याताई, लाईव्ह येत जा रात्री 8ला. धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
आणि बाबू दादा लगेच बाय. लाईक करून जा दादा. 5 नंबर, धन्यवाद. 5 नंबर. कोणी 6 नंबर करा आणि रिटर्न करा उद्या. हो, 24 तासाच्या नंतर रिटर्न करायचं म्हणतात लोक. आता रूल बदलले, पण तसं काही नाहीये. आज आपल्याला कोणी केलं त्याला उद्या रिटर्न करायचं. ओके विद्याताई. धरतीपुत्र दादा सपोर्ट करते. समाधान दादा, तुम्ही आता गुगल पिनचा अप्लाय करून घ्या, म्हणजे तुमचं ॲडसन अकाउंट येऊन जाईल. गुगल पिन आल्याच्या नंतर ते परत आपल्या बँक अकाउंटला जॉईन करावं लागतंय. संतोष दादा, लाईव्हच्या नादा जम्पर उलटी शिवसा असं नाही होत दादा, कारण आता तुमची ताई 3 वर्षापासून युट्यूबवर आहे. असं तर कधी झालं नाही आणि होणार पण नाही. ताई निळे काढले का? हो, त्याच्यामुळं काय होऊन राहिलं ताई, कोणाला कमेंट होतात कोणाला होत नाही. कारण मी त्या दिवशी शिवदादाच्या लाईव्हला गेले तर तिथं माहीत झालं मला. त्याच्यामुळं मी ब्ल्यू असं आहे कोणाचं ज्यांना देईल ते पण वापस घेऊन राहिले, कारण कसा प्रॉब्लेम येतोय. कारण माझ्या कोणालाच ना कमेंट होत नाहीये. तर ते दादा बोलले की ताई तुम्ही ब्ल्यू देईल असेल तर ते ब्ल्यू काढत चला, परत द्यायचं का? यांनी हॅलो म्हटले. ओके दादा, धन्यवाद. मशीनचा खूप आवाज येतोय, म्हटलं तिला ऑइल घालावं एकदा. ओके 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 करते.
तुम्ही पण कोणाला देल असेल तर वापस घ्या, कारण खूप प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळं. जेवण झालं का विद्याताई तुमचं? खरंच तुमचे मुलं पण खूप सपोर्ट करतात. आमचे मुलं तर व्हिडिओमध्ये यायला पण हे आणि माहिती तर आता ते कसं तुम्हाला माहिती पण देऊ शकतात. तुम्हाला तर ते गुगल वगैरे मोनोटाईज झाल्याच्या नंतर काही टेन्शन नाही. मी तर इतकी परेशान झाले. हो संतोष दादा, मोटरवरतीच आहे, पण त्याचा एक खाचा गेलाय, त्याच्यामुळे जास्तीचा आवाज मारते. बघू म्हटलं जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालवायची, नंतर मग बघू. हा विद्याताई जा, समाधान दादा, धरतीपुत्र दादा आहेत त्यांच्या चॅनलवर जाऊन सपोर्ट करा, ते पण तुम्हाला सपोर्ट करतील. ते धरती सपोर्ट करा एकदा. संतोष दादा, तुमचं चॅनल आहे का? ज्यांचं ज्यांचं चॅनल आहे त्यांनी त्यांनी बोलत जा. आपल्याला एकमेकांना सपोर्ट केल्याशिवाय हे नाही आहे. समाधान दादा, विद्याताईंनी तुम्हाला सपोर्ट केलाय, तुम्ही पण उद्या विद्याताईला रिटर्न करा. आणि अभिनंदन तुमचे $10 कंप्लीट झाल्याबद्दल.
हो ताई, आणि तुम्ही पण असा कोणाला ब्ल्यू दिला असेल तर काढून घ्या, कारण खूप प्रॉब्लेम होऊन राहिला आता ह्या ब्ल्यूचं तर खूपच. धन्यवाद विद्याताई. आपल्या अमोलदादाचं पण आगमन झालेलं आहे. आणि विद्याताई, तुम्ही जर अमोलदादाला सपोर्ट नसेल केला तर त्यांना पण सपोर्ट करा. अमोलदादा, जेवण झालं का? कुठं आहे? आवाज बंद आहे ताई. नाही नाही, आवाज तर चालू आहे, म्यूट नाही आहे. जेवण झालं का? कुठं आहे? ड्युटीवर आहे का? बारकी झोपली आहे ताई. हो का? हो, तुमचा आवाज. भाचीबाई झोपली म्हणायची आमची. धन्यवाद दादा, धन्यवाद. रंगनाथ दादा म्हणतात हाय. मराठवाड्यामध्ये पीस शिलाई 120 आहे. तुमच्याकडे किती किंमत आहे? तितकीच आहे संतोष दादा. तब्येत कशी आहे ताई? मी मस्त दादा, तुम्ही कसे आहात? आणि आमच्या भाचीबाई झोपली म्हटल्यावर तिथं मोबाईल हेडफोन घाला कानात, हेडफोन. दीदीची झोप नका मोडू तुम्ही, तिथं हेडफोन घाला नाही तर. दीदी कशी आहे आमची? संतोष दादा, आपलं गाव कोणतं? बाहेर आलो मी ताई. ओके दादा, तेच म्हटलं दीदी झोपली असेल, झोपू द्या. आणि आज ड्युटीवर नाहीये, घरीच आहे का? आणि लाईव्हला नाही येत दादा आता, तुमची लाईव्ह पण नाही दिसत, पहिले दिसायची. भाची पण छान आहे ताई. मग आता हो ना, वातावरण इतकं कडक आहे, पाहायचं काम नाही आहे. वहिनीचं काम आवरलंय का? सर्व बंद केलं आहे. हो, आपल्या म्हणजे कामवाल्यांच्याकडून नाही जमत ते. ते एकदम बिनधास्त, त्यांना काहीच काम नाही. आता बघा, 3 वर्षापासून आताही आपला पेमेंटचा मेसेज आलाय. आणि ड्युटी रात्रीची नाही आहे का आता?
जिल्हा परभणी. तुम्ही सरकारच्या योजनेचा काही लाभ घेतला आहे का? नाही हो संतोष दादा. मशीन दाजीनच घेऊन दिलेली आहे. पहिली लग्नाच्या अगोदरची आईवडिलाची होती, तर ती हाफ सटलची होती, ती विकली मी आणि आता फुल सटलची दाजीनच घेऊन दिली. खूप मेहनत घ्यावी लागेल ताई. हो ना, खूप मेहनत आहे. इतके दिवस चॅनल 6 महिने झाले म्हणून होऊन, अजून पण काही पेमेंटचा वगैरे काही नव्हतं. आत्ताशी $100 कंप्लीट झालेत. आणि <laughs> काय ते आपल्याकडून म्हणजे त्याचं काहीतरी नॉलेज नाही. नाही परत सकाळी बंद, सकाळी जॉब आहे. हो का? जे आपले सुपर चॅट मारतात, कोणी मेंबरशिप घेतात, तर त्याचे आपल्या अकाउंटला जमा होतात. आणि ज्याचे खूपच व्हायरल चॅनल आहे त्यांनाच त्याचा लाभ असतो बरं, मला तरी असं वाटतं.
आई.
ओ.
रुकूत काढायला.
ओके. हा वाव. बोला पटापट. काय म्हणलं? नगर, नगर कुठे आहे? तुम्ही लावा डायरेक्ट. तुमचा मग आता त्या माणूस बिन काय करन बरं?
तुमच्या जिल्ह्याचे नाव? आम्ही बुलढाणा. खूपच तापमान आहे ताई आमच्याकडे. हो, तापमान तर चौकडेच चाललंय. फॅन पण गरम हवा मारून राहिले. पुणे जिल्ह्याजवळ हो का? आम्ही चिखली बुलढाणा. पाहुणे आहेत ते. मणिपूरवरून हो का? धन्यवाद. सर्वांचं पहिलं माझं मनापासून स्वागत, सर्वांचं लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद. बापरे बाप, सोमनाथ दादा खूप दिवसानंतर लाईव्हवर आला, धन्यवाद. आणि सोमनाथ दादा, एक गुड न्यूज, तुमच्या ताईचं आता थोड्या दिवसात पेमेंट येणार आहे. Yes, I visit Chikhli Buldhana Medical College. धन्यवाद. Yes, I visit Chikhli. Buldhana का चिखली? विजिट दिलेली आहे का?
मोबाईल इतका झोका खेळतोय ना. जेवण झालं का सोमनाथ दादा? मला यायचं होतं तुमच्या गावाकडे, पण भाडं कॅन्सल झालं. हो का? आले तर नक्की या. आले तर नक्की या दादा. तसा सुनीता ताईकडे आहे माझा नंबर. ताई, मी मणिपूर बोलत आहे. मणिपूरवरून ना बोलत? हो, हो का? धन्यवाद दादा, इतक्या दुरून लाईव्हला आल्याबद्दल. ताई, झालं का जेवण? हो सुनंदा ताई, जेवण झालंय. 2 दिवस नागपूरला होतो. हो का दादा? मग आज घरी आहेत का? संतू दादा चिखली. तुम्ही चिखलीवरून आहे का? हो, कालच आलो. खूप धावपळ आहे ड्रायव्हर लाईनमध्ये पण. मी आता रेसिपी लाईव्ह सुरू करते. ओके ताई, घराचं काम चालू आहे. हो का दादा? हो सुनंदा ताई, चालतंय, करा चालू. आम्ही जेवून बसलो. लाईक डन, धन्यवाद. मोबाईल का हलतोय? <laughs> स्टँड नाही आहे आपल्या मोबाईलला अजून, तो बांधून अडकवलाय. आता तुम्हाला जर दाखवायचं तर दुसरा मोबाईल लागल, तर मी दाखवला असतं, पण इथं आता आरसा पण नाही, तुम्हाला दाखवलं असतं जुगाड. ताई, मी मणिपूर बोलतोय. हो का दादा? धन्यवाद. <laughs> सोमनाथ दादा, अजून चॅनल मोनोटाईज झालंय, पेमेंट यायची वेळ आली, पण आपल्या मोबाईलला अजून स्टँड नाही आहे. मोबाईल असा मी कपड्यात बांधून अडकवलेला आहे वरती.
तर थांब म्हणलं तर थांबायला तयार नाही तो. बोला मणिपूर दादा, बोला. इलाज नाही दादा, मग काय करावं? भारती जुगाडच बनवलं, मग आता काय? काय बनवलं तर वहिनीनं स्वयंपाक वगैरे? 350 रुपयाला मिळतं की ऑनलाईन मागवायचं? बोलवलं होतं, त्याचं काय झालं काय माहीत. मेसेज पण आला होता, पण अजून काही आपल्याकडे आलं नाही ते. स्पेशल चटणी इथं विदर्भ कोकणीत आहे, कोणती आहे स्पेशल चटणी?